श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. मित्रांनो, संपूर्ण श्रावण महिन्यात आपण शिव उपासना करणार आहोतच, पण शिवकृपेस आपण पात्र आहोत की नाही हे कसे ओळखायचे ते पाहूया. देवाधिदेव महादेवाला आपण आशुतोष म्हणतो, कारण तो केलेल्या भक्तीने लवकर संतुष्ट होणारा देव आहे. शिवभक्ती साधी सोपी आहे. महादेवाच्या आपल्या भक्तांकडून फार अपेक्षाही नाहीत. भक्त जे काही मनोभावे देतात त्यांचा ते आनंदाने स्वीकार करतात, म्हणून त्यांना भोलेनाथ असेही म्हणतात. त्यांची उपासना आपण करत असतो, पण त्यांची कृपा होत नाही की नाही हे कसे ओळखायचे ते आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंतर्नाद. शिवपुराणानुसार जेव्हा भगवान शिव एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न होतात तेव्हा त्या व्यक्तींच्या अंतरंगात एक आवाज सतत निनादत राहत असतो. मानसिकरित्या ती व्यक्ती शांत असते, संकटातही डगमगत नाही आणि घाबरतही नाही. अशी स्थिती अनुभवणे म्हणजे शिवकृपा प्राप्त होणे. नंदीचे दर्शन. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला नंदी महाराज म्हणजे शांत बसलेला बैल दिसला तर त्या कामाच्या पूर्ततेसाठी तुम्हाला भगवान शिवांचा आशीर्वाद मिळाला आहे असे समजण्यात काही हरकत नाही. अशा वेळी नंदी महाराजांना नमस्कार करून पुढे जावे. शिवाचे दर्शन. जर स्वप्नात तुम्हाला शिव मंदिर दिसत असेल तर नक्कीच हे शुभ घटनांचे संकेत आहे. शिवलिंग दिसणे हे कृपादृष्टीचे लक्षण आहे आणि नंदीवर स्वार झालेली शिवमूर्ती किंवा शिव पार्वती गणेश यांची एकत्र मूर्ती दिसली तर ते संसार सुखाचे लक्षण आहे असे समजावे. तसेच महादेवाला प्रसन्न करण्यासाठी करा हा एक उपाय. शंकराला बेलपत्र अर्पण करा. भगवान शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र, ओक, गंगेचे पाणी, चंदन, अक्षदा सोमवारी भोलेनाथांना अर्पण करावे. असं केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. धतुरा आणि दूध अर्पण करा. सोमवारी महादेवाला दूध अर्पण करावे. दुधाचा अभिषेक करून महादेव खूप प्रसन्न होतात. शंकरांनाही धतुरा खूप आवडतो, म्हणूनच त्यांना नक्कीच धतुरा अर्पण करा.
शंकराला पांढरे वस्त्र दान करा. सोमवारी दान केल्याने भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न होतात. असे मानले जाते की या दिवशी दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही गरजू व्यक्तीला दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.